जड वाहने शहरातून जात असल्यामुळे तामसा कॉर्नर बसवेश्वर चौकात ट्रक आणि कारचा अपघात झाला असून गेल्या अनेक वर्षापासून मागणी आहे की अर्धापूर शहरातून जड वाहतूक वळण रस्त्याने नेण्यात यावी अशी मागणी असूनसुद्धा याकडे सर्व दुर्लक्ष करण्यामागील काय गोडबंगाल आहे. बसवेश्वर चौकात ट्रकने कारला ठोकून तब्बल 100 मीटर घाशीत आणले. यातील कार चालक बालबाल बचावले असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शनी नागरिक देत आहेत. ट्रकने कारला जोरदार धडक दिल्यामुळे कारमधील असलेले अनेक जण नशीब बलवंतर म्हणून बचावले असले. अनेक नागरिकांनी या ठिकाणी अपघातात पाहण्यासाठी गर्दी केली आहे. अर्धापूर शहरातून जाणारी जड वाहतूक वळण रस्त्याने न्यावी अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून नागरिक करीत असून सुद्धा आमदार खासदार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. बसवेश्वर चौकातून कारला फरफटत नेणारा ट्रक नागरिकांनी पकडला आहे. आपण बघू शकता की अर्धापूर शहरात जाणारी जड वाहतुकीमुळे अनेक वेळा अपघात होऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष सर्व विभाग करत असल्याचे अपघातात वाढ होत आहे. कारचा पुढील भाग संपूर्ण चेंडामेंडा झाले असल्याने अपघात ठिकाणी नागरिकाची गर्दी जमा झाली आहे. या ट्रकने कारला ठोकल्याने, ट्रकने कारला धडक दिल्यामुळे नशीब बलवंतर म्हणून कारमध्ये बालबाल बचावले. अपघात टाळण्यासाठी जड वाहतूक वळण रस्त्याने आता तरी सुरू होईल काय? सर्वच राजकीय पक्ष वळण रस्ता सुरू करण्याच्या मागे मूग गिळून गुपका या मागले गोड बंगाल काय अशी सुद्धा चर्चा नागरिकात होत आहे. कारचे अपघातात मोठे नुकसान झाले असल्याने
तिथून इथपर्यंत आणलं.
पोलीसवाले येत आहेत का? थंड काय घ्यायला मला काय कळणार. घाबरून जाते माणूस रे, ऍक्सिडेंट झाल्यानंतर. घाबरून जाते. साहेबाचा.